Hi guys, good morning, welcome to my new vlog.
गावाला म्हणजे
काय म्हणतो?
आपण मला आहे ना जवळ स्कूल पाहिजे.
हा.
म्हणजे मधली सुट्टी झाली का मी येईल शाळेतून, मग मी जेवण करून थोडा वेळ बॉल खेळीन आणि लगेच जाईल.
हा. हम्म. हम्म.
आणि मग त्याच्यानंतर थोडा वेळ बसीन, अभ्यास करीन, शाळेत सुट्टी.
हम्म.
मम्मी, आपण बंगला घेऊ ना तर आपण गावाला घेऊया, जळगाव.
हा. बंगला?
हा, जळगावला घेऊया, जळगाव.
जळगावला काय आहे तुझं?
माझा दादा, मी दादासोबत मग रोज स्कूलला जाईल. मधली सुट्टी झाली का लगेच येईल दादासोबत.
हम्म. हा?
मग मी जेवण करून लगेच जाईल आणि मग अभ्यास करील, थोडा वेळ बसेल, लगेच येईल.
हम्म. अभ्यास करतो का तू?
करतो ना.
करतो अभ्यास?
दादासोबत कर.
इथं नाही करणार का?
नाही तुम्ही.
नाश्ता का नाही केला? एकच चपाती खाल्ली का? आवडली नाही भाजी?
मला आहे ना, मला शाळेत खूप बोर वाटत. एवढ्या दिवस शाळा.
आता म्हणशील बोर वाटशील. तुला जर शाळा शिकू नाही दिली ना, मग तू नंतर मोठेपणी काय बोलशील? मम्मी तुला माहिती होतं ना शाळा शिकल्याने एवढे फायदे होता, मग तू का नाही मला शिकवलं, मला मारून पाठवलं असतं पण मला शाळा शिकू दिली असती, असं तू मोठा झाल्यावर मला बोलशील. कारण जे शिकले नाही ना ते आत्ता पच पश्चाताप करतात, माहिती आहे का?
काय पण काय पण मी बोलणारच
हा.
मी बोलणारच नाही तू.
हम्म. या जाईल नाश्ता करायला. जायचं नाही स्कूलमध्ये मग? हा, नाही जायचं? मोठ्याने बोल.
नाही जायचं.
बरं ठीक आहे, पप्पा आल्यावर तुला बघते मग. पप्पा पप्पा चांगले बघतील तुला, समजलं? तुला छान छान शिकवतात शाळेत, असं नाही बोलायचं बाळ.
पण बोर बोर होतोय.
एवढं तर
लिहत राहायचं आपलं आपलं,
काय लिहून
मॅडम जे सांगतील ते. हा, अभ्यास केला तर बोर नाही वाटत, कळालं का?
वाटतं.
नाही वाटत. चल औषधी घे मग.
तू शाळेमध्ये जाऊन तर बघ किती गोड ओरडू संध्याकाळपर्यंत.
आमची पण होती बाळा अशी शाळा, पाच सकाळी बारा ते संध्याकाळी पाच वाजेपर्यंत, माहिती आहे का? आम्ही पण शिकलोय. तुला काय वाटलं मी शिकली नाहीये?
नाही.
तुझ्यासारखं बालपण गेलंय माझं. काय
काय
ना लई. पण आम्ही असं नाही म्हणायचो मला जायचं नाही स्कूलमध्ये, मला असं नाही करायचं, मग तसं नाही. आम्ही मस्त जायचो उलट. मम्मी तयार करून द्यायची मला आणि मग मस्त जायचो आम्ही.
काय
तुझं काय बाबा, बोर होतो म्हणे शाळा शिकून. का वाटतं का तुला बोलताना असं?
रिक्षा
रिक्षाचं काय घेऊन बसला? रिक्षा चालवायची तुला तर मग शाळा नको शिकू.
रिक्षा
कोण रिक्षा? हा, रिक्षा चालवायची तर नको शिकू ना मग शाळा.
रिक्षा रिक्षा
हा, मग व्यवस्थित नाव घ्यायचं माझ्या भाचीचं, समजलं ना?
माझी बहीण काय पण काय काय पण बोलेल रिक्षा
मग रिक्षा नाही म्हणायचं, दीदी म्हणायचं. कशाला पण बोल रे, जायचं नाहीस का स्कूलमध्ये?
जायचं.
मग हा बोल,
मग तुला एक सांगू, त्या अनाउन्समेंट करतो ते कशी करतो सांगू?
मोठ्याने आवाज बोल ना, आवाज नाही येते.
मम्मी तुला माहिती आहे का त्या अनाउन्समेंट करता ते कशी करता सांगू का?
हा काय? कुठली अनाउन्समेंट
ट्रेनवाली
सांग ना मला, मला ऐकायची.
मुंबई छत्रपति शिवाजी महाराज टर्मिनस जाने वाली रेल लोकल देरी से आने के लिए अंबाला की जा रही हो हो जाएगी ऑर्डर कुल्ला बायकोला इस स्थान पर रुकेगी. धन्यवाद.
शाबाश बेटा, बहुत बढ़िया मुन्ना.
आहा, चला आता तुम्ही पण जा स्कूलमध्ये. हा, चाललाय ट्रेनची अनाउन्समेंट द्यायला. ट्रेन कशी चालते रे? आवाज करून दाखव एकदा.
अजून?
अजून ट्रेन ती लोकल, हे एक्सप्रेसचा आवाज होता. आता आता मी लोकलचा आवाज ऐकतो.
नाही रे, असा काढतात.
तसं नाही ना,
तुलाच येतं बाबा. चल, स्कूलचा टाइम झाला.
असं.
सोनू, तुला माझ्यावर भरोसा हाय काय?
नाही.
नाही तर मग कशाला मम्मी म्हणतो मला? सोडून दे मम्मी म्हणायचं.
हाय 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 होय होय होय
हाय हाय, ते सॉन्ग नाही का? हाय हाय
होय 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 हाय हाय होय होय पतोपती.
बदोबदी.
थांब ना मी.
हा,
हाय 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 पतोपती हाय पतोपती पतोपती हाय पतोपती अच्छा रे पतोपती ऐ मौका मिले गली गली
इकडे बघ कॅमेऱ्यात. अह अह हाय.
कर दीन किसी ने बिठा दे. हे पतपती हाय पतपती पतपती हाय पतोपती अच्छा रे या पतपती मौका मिले गली गली कर दी दे किसी ने उठा दे.
हा बस, चल चल चल, टाइम झालाय शाळेचा. चला गाईज, भेटूया नंतर. आलोय खाली सोंड्या बोंड्याला घेऊन.
अरे रे.
ऐकतच नाही ना, ऐकतच नाही. चालू व्हिडिओ मध्ये मार खायचा आला आज आज. तर बघू किती वेळ लागतोय मामाला यायला, बघूया.
हजार हजार वेळा.
हजार वेळ,
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर. साला तुमको पागल कुत्ते का गाड़ी उठा के ले जाएगा, बता रहे हैं हम.
हजार हजार वेळ ते बापान ठेवली का काय रे?
गोवा वाले बीच पे तेरे को लगाऊंगी.
चल, त्याची पूर्ण कंपास पेटीत चेपा झाली हो काका. बॅगेत बोलतोय, बॅगेवर बॅग ठेवले म्हणून. बसू द्यायला मध्ये.
थांब थांबा थांबा, हा लाव रे, बाय बाय. तर गाईज आत्ताच आले सोनूला सोडून. तर आता मी बाकीचे कामं करते माझे जे पेंडिंग आहेत घरातली थोडीफार वगैरे. तर चला भेटूया आपण संध्याकाळीच सोनू आल्यावर. तर चला बाय बाय.
मी स्कूलवरून आला आणि मी अभ्यास करत होता आणि याच्यामुळे मी अं, काढू नाही शकला. अभ्यास करत होता, मम्मी आणि पप्पा माझा अभ्यास घेत होते. आ पप्पा,
अरे याला सोडून येऊ का?
मी चाललोय डान्स क्लासला.
पाऊस आला का? अरे काय यार,
आणि गाईस पाऊस आला बाहेर. तर गाईस चल आता थोडा वेळ मिळूया. तर गाईस हे बघा मी काय करतोय.
अरे चल.
तर चला गाईज, संध्याकाळचा शूट काही घेतला नाही, आत्ता घेतला डायरेक्टली. हे आले, सम्यक आला, त्याचा होमवर्क पण घेतला गाईज मिनी. आणि होमवर्कमध्ये म्हणजे गेले दोन तास समजावून सांगावं लागतं त्याला बरंच. तर हे बघा त्याचे डोळे काय माहिती झाकून ठेवलेत त्याने
काकडी काकडी हे बघा, हे
काकडीने. हम्म, खायची काकडी डोळ्यांवर ठेवतोय फेशियल करायला.
मला फेशियल करायचं आहे डोळ्यांचा.
तर चला गाईज, भेटूया नंतर आपण.
तर गाईज संध्याकाळची वेळ झालेली आहे आणि इथं बघा आमच्या पाठीमागे अजगरचं पिल्लं आहे. पिल्लं आहे का मोठं साप आहे, अजगर आहे मला माहीत नाही. तर व्हिडिओ बघून कमेंटमध्ये नक्की सांगा काय आहे ते. तर बघू शकता पावसाळ्यामध्ये अशी भीती आहे आमच्या पाठीमागे, रिस्क नको घ्यायला म्हणून मी सगळे डोर पण बंद ठेवते, स्लायडिंग पण बंद ठेवते, घरामध्येच आम्ही बसतो सगळं लावून. बघू शकतात किती मोठा आहे गाईज.